मैत्रिणींना तुम्हाला नवीन मोबाईल मिळाले असेलच आणि पोषण ट्रॅकरवर काम पण चालू झालेलं असेल, तर तुम्हाला पोषण ट्रॅकरवर काही अडचणी येत असतील तर बऱ्याच ताईंच्या अशा कॉमेंट होत्या की गृहभेटीमध्ये जे लहान मुलं असतात एक वर्षापर्यंतचे त्यांच्या गृहभेटीमध्ये थोडी अडचण येत होती, तर त्यासंबंधी हा व्हिडिओ आहे. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नवीन सॅमसंग मोबाईल आता अंगणवाडीच्या कामकाजासाठी तुम्हाला मिळाले असेलच आणि काही ताईंना मिळायचे असेल तर लवकरच मिळणार, पण जे जुने मोबाईल होते त्यामध्ये poshan tracker app अजिबात काम करत नव्हतं. तर आणि ताईंनो आता जे सॅमसंग मोबाईल मिळाला त्यामध्ये हे poshantracker app कसं काम करते हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी तो की सहा महिने ते आठ महिन्यामधील मुलांची पोषण ट्रॅकरवर होम व्हिजिट म्हणजेच गृहभेट कशी नोंदवायची ते पाहूया. काही काहीच मराठी भाषा दिली आहे पोषण ट्रॅकरमध्ये, पण बाकीचं सर्व इंग्लिशमध्ये आहे. तर वर बघा, age between six to eight month of birth म्हणजे जन्मापासून सहा महिने ते आठ महिन्याची ही मुलगी किंवा मुलगा असेल तर त्याची गृहभेट कशी नोंदवायची, तर त्यासाठी हे मॉड्यूल येतात. त्या मॉड्यूलमध्ये जे पहिला नंबरचं काळं दिसते मॉड्यूल ते रेंजच्या अभावी म्हणा की काही लवकर ओपन होत नाही. तर आता बघा, असं ज्या घरची व्हिजिट असेल त्या घरी जाऊन आपल्याला त्या पालकांना हा व्हिडिओ दाखवायचा आहे. तर हा मॉड्यूल नंबर सिक्स हा व्हिडिओ ओपन होत आहे आणि हा आपण पालकाला ऐकवायचा आहे, आईला किंवा वडिलांना, दोघांना पण. वडील घरी असतील तर वडिलांना पण ऐकवायचा आहे किंवा आजी वगैरे असेल त्यांना पण. तर कम्प्लिमेंटरी फीडिंग डाएट डायव्हर्सिटी म्हणजे पूरक आहाराविषयी संबंधी माहिती व्हिडिओ आहे हा. तर पूरक आहार कसा द्यायचा या संबंधी माहिती यामध्ये आहे. तर बरेच पालक दाल खिचडी किंवा रोटी डाळीमध्ये मिक्स करून मुलांना देतात असं ते म्हणतात, तर ते किती द्यायला पाहिजे, प्रमाणबद्ध प्रमाणात मुलाच्या पोटात गेलं तर त्याची वाढ सुयोग्य पद्धतीने होईल असं त्यांचं म्हणणं आहे मॉड्यूलमध्ये. तर दोन कटोरीपर्यंत म्हणजे दोनशे ग्रॅम दिवसभरातून एका मुलाने आहार घ्यायला पाहिजे. या मुलांना आईच्या दुधासोबतच वेगवेगळे मिक्स पदार्थ बनवून हा पूरक आहार द्यायला पाहिजे. तर एकच एक पदार्थ सकाळपासून संध्याकाळपर्यंत न देता वेगवेगळा आहार द्यायचा आहे, पण ते दोन कटोरी मुला म्हणजे दोन वाटी मुलाच्या पोटात आहार गेल जायला हवा. त्यासंबंधी हा व्हिडिओ आहे. आणि त्यामध्ये कोणती वॅक्सिन द्यायची म्हणजे लसीकरण कोणतं करायचं आणि व्हिटॅमिन ए नऊ महिन्याचं द्यायचं हे पण दिलेलं आहे.
तर monthly weighing and supplementary food from anganwadi, तर महिन्यातून एक वेळा वजनाला पण न्यायचं आहे आणि पूरक आहार म्हणजे टी एच आर पण मुलांना आपण अंगणवाडी सर्व अंगणवाडी ताई देतच असतो, यासंबंधी ही माहिती आहे ती पालकांना आपल्याला सांगायची आहे. तर डनवर क्लिक केल्यानंतर असं वेल डन लिहून येते आणि हिरवी टीक येते, you have completed home visit successfully. जर अशी हिरवी टीक आली की तुमची झाली होम व्हिजिट देऊन झालेली आहे. बघा खूप छान म्हणतात. भेट देणे बाकीमध्ये बघा झिरो आहे, पूर्ण झाले आणि पूर्ण झालेल्या भेटी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पोषण ट्रॅकरवर होम व्हिजिट दिसते. अशा प्रकारे आपल्याला बाळाच्या आईला किंवा त्या पालकांना सर्व संपूर्ण मॉड्यूलमधला व्हिडिओ दाखवायचा आहे. म्हणजे जो मॉड्यूल नंबर सिक्स व्हिडिओ आला होता तो दा दाखवल्यानंतर आईच्या लवकर लक्षात येणार, कारण ती प्रत्यक्ष मोबाईलमध्ये बघून ऐकत असते, त्यामुळे तिच्या लवकर लक्षात राहते. जन्मलेल्या बाळापासून ते एक वर्षाच्या बाळापर्यंत आपल्याला हे मॉड्यूल सर्व दाखवायचे आहे आणि नंतर पण दाखवता येते, खाली दिलेले असते पोषण ट्रॅकरवर पण. आता ही बघू शकता ही दुसरी गृहभेट आहे आणि ते बाळ आहे पाच महिनेपर्यंतचं, एक ते पाच महिन्यापर्यंतचं हे बाळ आहे आणि त्याला मॉड्यूल नंबर चार गृहभेटीमध्ये दाखवायसाठी व्हिडिओ आलेला आहे. तर हा व्हिडिओ पण आपण बाळाच्या पालकांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर त्यांना कोणता सल्ला द्यायचा खाली दिलेला आहे. एक ते पाच महिन्याच्या बाळाच्या आईला कोणता सल्ला द्यायचा आहे ते पण दिलेलं असते. एक मॉड्यूल दाखवल्यानंतर आपल्याला त्या बाळाच्या आईला counselling and support for exclusive breast feeding until six month म्हणजे त्या आईला प्रात्यक्षिक करून दाखवायचा आहे आणि सल्ला पण द्यायचा आहे कसं करायचं त्याविषयी.
योग्य स्तनपान.
आणि दुसरा आहे लसीकरणाविषयी माहिती द्यायची आहे. आणखी त्याखाली बघा मंथली वेटिंग ॲट अंगणवाडी, दर महिन्याला अंगणवाडीमध्ये वजन आणि उंची घ्यायसाठी आणायचं आहे हे पण सांगायचं आहे. त्यानंतर पाच नंबरचं बघा काउन्सिलिंग फॉर बर्थ स्पेसिंग म्हणजेच कुटुंब नियोजनाची जी तात्पुरती साधने आहे ते वापरण्यासंबंधी आपल्याला त्या पालकांना सांगायचं आहे. आणि महिलांना काय स्पेसिंगसाठी काय वापरायचं म्हणजे कुटुंब नियोजनाच्या तात्पुरत्या पद्धत आईसाठी काय आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आणि complementary feeding on completion of six month म्हणजे सहा महिन्यानंतर बाळाला पूरक आहार सुरू करण्याविषयी पण माहिती यावेळी द्यायची आहे, जी आपण अंगणवाडीमध्ये सहा महिन्यानंतर अर्धवार्षिक वाढदिवस घेत असतो बाळाचा, त्याविषयी पण माहिती द्यायची आहे. त्यानंतर हे डनवर क्लिक केल्यानंतर ती होम व्हिजिट सक्सेसफुल होणार, जे तुम्हाला मी याआधी सांगितलेलंच आहे. तर अशा प्रकारे होम व्हिजिट पोषण ट्रॅकरवर डन करा, म्हणजे त्या गृहभेट देणे बाकीमध्ये येणार नाही. पोषण ट्रॅकरमध्ये असलेले मॉड्यूल अंगणवाडी ताईंसाठी पण खूप मदतशीर आहे की आपल्याला होम व्हिजिटला गेल्यानंतर त्या पालकांना किंवा आईला काय माहिती सांगायची आणि कोणत्या वयानुसार कोणत्या बालकाच्या आईला कोणती माहिती सांगायची हे मॉड्यूलमुळे खूप सहज शक्य आहे. तर तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने गृहभेट द्यायची आहे. फक्त एकच आहे की बऱ्याच ताईंना हे इंग्लिशमधलं थोडं भारी जाते, तर हे मराठीत संपूर्ण असतं, तर सर्व ताईंना खूप सोपं गेलेलं असतं. तर बऱ्याच ज्या नवीन ताई आहे दोन हजार बारापासून लागलेल्या त्या सर्व उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे त्यांना सोपं जातं. पण ज्या जुन्या आहेत त्यांना थोडं प्रॉब्लेम होते हे इंग्लिशमध्ये पोषण ट्रॅकर वाचायला. तर अशा त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला खरोखर आवडला का ताईंनो हे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ जर उपयोगी असेल तर भरपूर लाईक करा आणि तुमच्या ज्या मैत्रिणींना प्रॉब्लेम असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना पण काम करायला पोषण ट्रॅकरवर सोपं जाईल. तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you very much. धन्यवाद.